त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा ही स्वतः मुख्यमंत्री महोदयाने केली स्वतः त्यांनी आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटना आदेश दिले आणि एकंदरच ही एवढी मोठी लढाई जी मनोज दादानी आपल्या समाजासाठी केली त्याच्या ते त्यांना अपेक्षित अशी सर्व कागदपत्रं ही सरकारने मनोज दादांना दिलेली आहेत आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे आता आपलं जे उपोषण आहे ते मागे घ्यावं त्यांनी सर्व कागदपत्रांची खात्री केली परंतु त्यांचं म्हणणं असं सुद्धा होतं की साहेबांनी सातत्याने माझ्याशी संपर्क साधला आणि ते काम करण्यामध्ये त्यांनी मदत केली त्यांनी समाजाला भेटावं आणि माझं उपोषण त्यासाठी स्वतः आणि नंतर त्यांच्या हस्ते मी आपलं उपोषण सोडेन तर मगाशी मी आणि आमचे उपनगरचे पालकमंत्री लोडासाहेब दोघांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांशीसुद्धा दादांचं बोलणं झालं आणि त्याप्रमाणे उद्या सकाळी आठ वाजता स्वतः मुख्यमंत्री मनोज दादांचं उपोषण सोडण्यासाठी इथं येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी ज्यूस देऊन त्यांनी जे समाजासाठी काम केलेलं आहे एका दृष्टीने हा विजय आहे आणि तो विजय साजरा स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांनी ज्यूस देऊन तो आम्ही विनंती केलेली अर्थात पुरुष सगळं ते बोलतील परंतु असे एक म्हण आहे की एव्हरीथिंग इज वेल दॅट एंड्स वेल ज्याचा शेवट चांगला होतो ते सगळं गोड असतं आणि त्याच्यामुळे अतिशय चांगला असा लढा हा संपूर्ण समाजासाठी मनोज के केला त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की ते त्यांनी आपल्याला संबोधित करावं सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार जय शिवराय आपला जो लढा होता की मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या या नोंदी त्याचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावेत आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांनासुद्धा परिवारांनासुद्धा तातडीनं ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावेत ती प्रक्रिया सुरू झाली सत्तावन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आले तो डाटासुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे कारण ते डाटा प्रक्रिया मोठी आहे त्यामुळे तेही त्यांनी मान्य केलेलं आहे ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागत तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांचे कुठे आता उपटलेले आहेत जे आपोस त्यांनी आपल्याला आता तो दिलेला आहे म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या तीन त्या तीन या आता झाल्या आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो राजपत्र त्यांनी काढलं याच्यावरती तीन घंटे चर्चा आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास वीस बावीस जणं यांनी शब्दना शब्दाची शब्दना शब्दाची खात्री केलेली आणि त्यानंतरच आपण बाहेर पडलेलो दोन वेगळ्या वेगळ्या बैठका होत्या मंत्रिमहोदयांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आमच्या वेगळ्या असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता जो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले त्यामुळं आता आपली जी लढाई होती ती याच्यासाठीच होती ती झाली याचबरोबर ही झाला तिसरा मुद्दा सह राज्यातले जे गुन्हे झालेले तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले, दिले की, दिना दिना की ते तातडीनं मागे घेण्यात येते ती कारवाई आता सुरू होईल त्यासह मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोंदी कमी सापडलेले जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्या त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्या तिथं जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा मुदतवाढ देण्याचं पत्रसुद्धा काढले सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं तोंडी काही नाही आहे सगळे पत्र सगळे शासन निर्णयसुद्धा घेतले आणि ती काम आता करणार त्यावरती ज्या वंशावळी जोडायच्यात पाचवा मुद्दा आहे तेही आपण शासन निर्णय घेतला आहे वंशवळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली त्यांनी त्याचाही शासन निर्णय झाला आहे तो पण आपण घेतला आहे आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचं जे गॅजेट आहे अठराशे चौऱ्याऐंशीचं तेही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे घेऊन त्याला या याच्यामध्ये कसं घेता येईल कायद्यात रूपांतर त्याचं करता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करतात जी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना होती त्याचासुद्धा स्पष्ट उल्लेख आहे कुणबी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले कुणबी आहेत असा उल्लेख आहे तेही घेण्याचं तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते, ते पण दिलं आहे असे शिक्षणाच्या बाबतचाही दिला आहे जे चार हजार सातशे बहात्तर पोरं डब्ल्यू एस सव्वा मुद्दा सांगतो आहे डब्ल्यू एस ए सी बी सी आणि ई एस बी सीमधून राहिले होते तेही घेण्याचं त्यांनी तेही ते पत्र आपल्याला दिलं की तेही आम्ही तातडीनं ते घेतो म्हणून शिक्षणाच्या बाबतच्या सीच्या ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजालासुद्धा लागू करण्याची अंमलबजावणी ते आता लगेच तातडीनं सुद्धा करणार याच तातडीनं अंमलबाजावणी आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये होते आणि याला सहा महिन्याची गॅरंटी असते त्याचे आत कधी पण हे करता येते तर विधान सभेत हे सुद्धा मांडलं जाईल त्यावेळेस आता याची याची अंमलबजावणीसुद्धा मला वाटतं उद्यापासूनच व्हायला हरकत नसणार आहे उद्यापासूनच याची या सगळ्या सोयऱ्यांची कारवाई सुरू होणार आहे तर अशा स्वरूपाचं सगळं झालंय तर हां ठीक आहे ठीक आहे काय आता झाला भाग जाऊ द्या परंतु एक काम झालं आहे समाजाचं आपण प्रत्येक असेल की शिंदे साहेब हे काम करू शकते त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केलंय जोपर्यंत आपण आंदोलन करत होतो तोपर्यंत आपण विरोध करत होतो मग ते पक्ष कोणचा सत्ताधारी असू किंवा विरोधक असो आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध संपलो आपण समाज म्हणून काम केले आतापर्यंत आजपर्यंत आजपासून आपण ते कोणत्या पक्षाचा अडवयू त्याला सोडलेला नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करत होतो मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतंय हे आपल्या लढावता खरा तेव्हा आपण यशस्वी करायला आजपासून आपला त्यांचा विषय विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून तुमचं ते वैयक्तिक काय असेल ते का त्याच्याशी मला देणं घेणं नाही पण समाज म्हणून आपला विषय आज तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री ही महोदय हेही उदय येतील ही यांच्या हाताने हे घेऊ आज स्वीकारलं आहे आपण पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा चौकस सगळ्याला जमायचं आहे आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हाताने ते आपण पत्र घेणार आहे तो उपस्थित सोडायचं ठीक आहे परंतु खरं हे ते पत्र या हे दोघं येतं आणखी त्यांचे काही मंत्री मोदय येणार असतील तर आपली काही हरकत नाही पण मुख्यमंत्री साहेबाच्या हाताने हे उद्या त्याला आपल्याला सकाळी हे पत्र स्वीकारायचे कारण जबाबदारी त्यांनी दिले जबाबदारी त्यांची पण आहे आणि समाजाला ही माहीत होणं गरजेचं आहे की आपलं काम झालं आहे आता आपलं क्षेत्र संपलं मी तुमच्या जोरावरती बोलवत आहे कारण विरोधाचा भाग नाही जसे मला तुम्ही शब्द देता तसा मी वागतो तुम्हाला मायबाप मानलेले समाजाला मी मुलगा म्हणून काम करतो मला शब्द देतात त्या त्यावेळेस मी मंत्र्यांना बोलवत असतो तुम्ही नाही म्हणले तर मी बोलवत नसतो त्याच्यामुळं खालीही आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले त्यांनाही सगळं सांगितले निर्णय हा वर सांगू का असं विचारून आलं त्यांना सगळे पत्रसुद्धा दाखवले समाज म्हणून इथं येते सध्या समाजाचे त्यांना सगळे त्यानंतर ते म्हणले त्यान हो म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचं आहे का तुम्ही बोलावत असले तर बोलवतो कोणाला आरडा करून चालणार नाही कारण माझी जर किंमत कमी ही करायची नाही तर बोलू नका मला मी बोलवत नाही सगळ्यांनी होकार दिलेला आहे तुमचा होकार एका जबाबदारी म्हणून एक राज्याचे ते प्रमुख आहेत त्यांचे हाताने घेऊन मग ते उपोषण सोडायचं ते भाग वेगळा आहे <coughs> परंतु आपला आपलं जे अपेक्षित होतं ते सगळं अपेक्षित झालेलं सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे त्याच्यामुळं आपण आता त्याला सकाळी ज्यांनी ज्यांनी फोट्या मारल्या होत्या त्या फोट्या फिट्या सगळ्या उपटून उपटून उद्या त्याला गुलाल टाकून आपण आपल्या गावाकडे आम्हाला आधी मुंबईची मुलं पण ऐका ना तुमच्या का आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी तिची अंतरवाली पेक्षा प्रचंड मोठी सगळा मराठा समाज आमचा एकत्र जमणार आहे आम्हाला तसं ठिकाण बघायचं दोन दोन जागा टाकतो आम्हाला वायल निघाला आम्ही उद्या सकाळी इथं घेणार त्यांच्या हातानं आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत या तारखेला विजय सभा मार महाराष्ट्रातल्या मराठीची